मित्रांनो, टीम इंडियाने I C C World Test Championship दोन हजार पंचवीस दोन हजार सत्तावीस या साखळीत एकूण दुसऱ्या आणि मायदेशातील पहिल्या कसोटी मालिकेत विजयाने सुरुवात केली. भारताने यासह विंडीज विरुद्ध एक शून्य अशा फरकाने आघाडी घेतली. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. वेस्ट इंडिज संघ कसोटी मालिकेसाठी भारत दौऱ्यावर आला आहे. उभय संघातील ही दोन सामन्यांची कसोटी मालिका आहे. टीम इंडियाने या मालिकेत विजयी सलामी दिली. टीम इंडियाने पहिला सामना हा अवघ्या अडीच दिवसात संपवला. भारताने पाहुण्या विंडीज विरुद्ध डाव आणि एकशे चाळीस धावांनी एकतर्फी विजयी साकारला. भारताने यासह दोन सामन्यांच्या मालिकेत एक शून्यने आघाडी घेतली. तर स्पर्धेतील दुसरा आणि शेवटचा सामना कधी आणि कुठल्या मैदानावर खेळवला जाणार, तेच आजच्या आपल्या व्हिडिओतून जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर मित्रांनो, टीम इंडिया विरुद्ध वेस्ट इंडिज दुसरा सामना हा शुक्रवार दहा ऑक्टोबरपासून खेळवण्यात येणार आहे. हा सामना दिल्लीतील अरुण जेटली स्टेडियममध्ये होणार आहे. चाहत्यांना टीम इंडिया विरुद्ध वेस्ट इंडिज दुसरा सामना टीव्हीवर स्टार स्पोर्ट्स नेटवर्कवरील चॅनेल्सवर पाहायला मिळेल. दुसरा आणि अंतिम सामना जिंकून विंडीजला दोन शून्यने व्हाईटवॉश करण्यासाठी सज्ज आहे. तर दुसऱ्या बाजूला विंडीजचा हा सामना जिंकून भारताला मालिका जिंकण्यापासून रोखण्याचा प्रयत्न असणार आहे. विंडीजला यात किती यश येतं हे सामन्यानंतरच स्पष्ट होणार आहे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.